आता तुम्हाला एक मक्याची गोष्ट सांगते. किती जणांना माहिती आहे आणि किती जणांनी अनुभवले ते तर मला माहीत नाही, पण मी अनुभवलंय ते तुम्हाला सांगते. आणि फर्स्ट टाईमच मका लावला आणि फर्स्ट टाईममध्येच अनुभव आला आहे की जेव्हा पण आपण मका लावतो त्या वेळेला मात्र आपण रानातल्या जेवढी जनावरं आहेत त्यांना आमंत्रण देत असतो. आता ते कसं ते पण सांगते की जेव्हा पण मका लागतो, मक्याला कणीस लागतात आणि जेव्हा तुरं येतं मक्काला त्यावेळेला मात्र त्या ज्या तुऱ्यातनं जो एक स्मेल येतो तो 3 किलोमीटरपर्यंत, म्हणजे हे कुठल्याही साईटून 3 किलोमीटरपर्यंत त्याचा स्मेल जात असतो. आणि त्याचा स्मेल म्हणजे कुणी मधाचा मध वगैरे काढला असेल किंवा मधाच्या पेट्या वगैरे लावल्या असेल तर त्याला माहिती आहे की मधाच्या पोकड्या ज्या असतात त्या पोकड्यांमधनं तो स्मेल येत असतो आणि सेम तसाच स्मेल असतो. मग तो स्मेल जो आहे तो 3 किलोमीटरपर्यंत पसरलेला असतो मक्याच्या पूर्ण 3 किलोमीटरपर्यंत. आणि त्यावेळेला मात्र आपली जी रानातली गौ रेडे असू दे किंवा डुकरं असू देत, मधमाशा असू देत. आता मी तुम्हाला व्हिडिओ नाही केला कारण की जेव्हा मी बघितलेला, आम्ही मक्याला वगैरे जेव्हा तुरा आले तेव्हा बघितलेला, त्यावेळेला सर्व जिथे म्हणजे तुमच्या आजूबाजूला जेवढे मऊ वगैरे असतील त्याच्यातल्या सर्व माशा तिथं येऊन त्या तुऱ्यांवर असायचे बसलेले. आणि गौ रेडे हे त्रास देणार, डुकरं ही येऊन त्रास देणार त्यावेळेला. म्हणजे रानातल्या जनावरांना एक आमंत्रण पोचवतो मका की मी इथे आहे या म्हणून, अशा पद्धतीत आमंत्रण पोचवतो, कारण की त्याची जी स्मेल आहे ते स्मेल जात असतो. कधी पण बघा जिथं म्हणजे सूर्यफूल आणि मका जिथे असेल, जिथे म्हणजे मधाच्या पेट्या वगैरे लावल्या असेल तिथं आजूबाजूला समजा तुम्ही असं सूर्यफुलाची हे केले असेल शेती किंवा मका लावला असेल तर त्यावेळेला मात्र कसं होतंय की तिथे मध मात्र खूप जास्त प्रमाणात भेटतो. मग अशाने काय होतंय की आपण जी रानातली जनावरं आहेत ह्यांना आमंत्रण पण देतो. मका सगळ्यात चांगला आहे आपल्या गायांसाठी, कुठल्याही शेळी असू दे, मेंढ्या असू दे, सगळ्यांसाठी मका खूप चांगला आहे. मका म्हणजे सगळ्यात चांगला चारा आहे, पण त्याचे असे उलट परिणाम पण होतात, ते आम्हाला ह्या टायमाला बघायला सुद्धा भेटले, अनुभवायला पण भेटले. पण असं नाही आहे की आम्ही मका लावणार नाही, हे सर्व प्रॉब्लेम येत आहेत तर कसं आहे ह्याच्यावर काहीतरी उपाय करत राहायचं गरजेचं आहे. आता ह्या टायमाला आम्हाला जो त्रास झाला आहे ते पुढच्या टायमाला होऊ नये, मग अशा पद्धतीनं अशा सिस्टमने आपल्याला मका लावायचा आहे. पण मका हा आपल्या पण मेंढरांसाठी सगळ्यात फायदेशीर आहे, यासाठी त्याच्यावर काहीतरी वेगळा उपयोग करून म्हणजे वेगळं काहीतरी असं त्याच्यासाठी नियोजन करून आपल्याला मका लावायचीच आहे आणि 100% लावणार.
आता पावसाळा चालू झालेला आहे आणि आता काय आपल्याकडे पावसाळ्यातले जे येणारे प्रॉब्लेम्स आहेत त्यांच्याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. तसंच आता पावसाळ्यात आमच्याकडचं जर आमच्यासारखा भाग असेल, धुके असतील, जास्त पाऊस असेल, तर मग हा जो आपण लागवडीचा हा गवत वगैरे आपण जो स्वतः लावतो त्या गवतावर परिणाम होतोय. कारण की कसं आहे की हा जो आहे तो मरत पण नाही, जास्त पाऊस होऊ दे, धुके असू दे, मरत सुद्धा नाही पण वाढत सुद्धा नाही. जिथे आहे, ज्या उंचीवर आहे त्याच उंचीवर तो स्टॉप होऊन राहतो, कारण की ह्याला ऊन नसतो त्यामुळे तो वाढत नाही. तशीच तुती पण आहे आणि तुती पण म्हणजे मरत नाही पण त्याची पालवी येत नाही ते. आणि उन्हाळ्यात मात्र खूप तुतीला खूप छान प्रकारे पालवी येते. आणि सुबाबळ आता आमच्याकडे जगतच नाही, पण आता आम्ही जी 20 ते 25 रोपं आणलेली ती 20-25 रोपं जगलेत, पण जसं तुमच्या भागाकडे तिला पाळवी वगैरे येते तशा प्रकारे येत नाही. त्याच्यासाठी आम्ही आता ह्या गवतावर जसा प्रयोग केलेला आहे तसं त्या सुबाबलवर सुद्धा आम्ही एक प्रयोग करतोय. आम्ही आता ती आमच्या इथे एक सुबाबळ आहे, तिची म्हणजे आम्ही कटिंग नाही केलेली, तिला ज्या शेंगा लागल्या त्यातल्या बिया आपोआप उन्हात फुटून खाली पडलेल्या आहेत. मग असं झालं की एक दिवस असं म्हणतंय की ह्याची रोपं पण होत नाहीत, एवढ्या शेंगा पडल्यात खाली आणि रोपं पण उगवत नाही. पण थोड्या दिवसांनी पुन्हा एकदा लक्ष टाकलेला तेव्हा दिसलं की त्याची छोटी छोटीशी रोपं उगवलेली आहेत. मग आता ह्या जी सुबाबळ आहे, वंडरग्रास सुबाबळ आम्ही आणलेली, त्या वंडरग्रास सुबाबलला पाळवी तर कमी येते, पण एक आहे की पुढे भविष्यात आपल्याला ती खूप गरजेची आहे. त्याच्यासाठी आमचा एक प्रयत्न आहे की हिला पाळवी जास्त यावी, हिला काय कमी पडतंय का, पाण्याचं आहे, तसं पाणी तर तिला सहसा लागत नाही जास्त, पण खत वगैरे जे काय असेल ते प्रयोग एक चालला आहे. म्हणून आम्ही काही रोपं नेऊन घराच्या बाजूला लावलेली आहे, तिथं प्रयोग करतोय की हिला कशाची कमतरता येते, की हिला म्हणजे जशी वाढ पाहिजे तशी भेटत नाहीये. आणि सगळीच रोपं काही मेली नाहीये, तर आहे जगलेत, पण अगदी 100% रोपं नाही उगवलेली आहेत. आणि जी काही मोठी झाली त्यांच्या शेंगांमधनं ज्या बिया आहेत पडलेल्या त्याची आता रोपं नेऊन आम्ही प्रयत्न चाललाय. तसंच आता जो हा गवत आहे, हा गवत आता आमच्याकडे नवीन एक म्हणजे प्रॉब्लेम येतात, प्रत्येक पावला आपल्याला जो प्रॉब्लेम येतो त्या प्रॉब्लेम बरोबर लढणं हे खूप गरजेचं आहे, कारण की मागे फिरलं तर काहीच फायदा नाही. आता बघा आमच्या इकडे गौरेड्यांचा त्रास व्हायला लागलाय आणि आपला जो गवत वगैरे लावलेला आहे शेतीला तर आहेच त्रास, त्याच्यासोबत आता गवत वगैरे लावलेला आहे. मग अशा गवताला आपण जगवतोय, त्या गवताला भरपूर काही प्रयत्न केलेले आहेत जगवण्यासाठी. आता ह्याला कंपाऊंड तर करणं गरजेचं आहे, पण त्या गौरेड्यांसाठी आता नवीन काय, आता जिथे म्हणजे काही लोकांच्या ठिकाणी अक्षरशः शेती पूर्ण बंद केलेली आहे गौरेड्यांमुळे, तिथनं काही माहिती घेतलेली की कसं काय त्रास आहे, तर अक्षरशः ठिकाणी शेती कंटाळून बंद केलेली आहे. पण आपल्याला तसं नाही करायचं आहे, आपल्याला ह्याच्यावर काहीतरी उपाय करायचा आहे.
मग त्याच्यासाठी आता सुबाबळ सुबाबळ आमच्या इकडे गुरं वगैरे अशी सहसा खात नाहीत, त्यामुळे गौरेडे पण खात नाहीत. म्हणून अशा उंचीवरती म्हणजे 5 फुटाच्या वरती जो गवत येईल त्या गवताला लागवायचं चाललेलं आहे. तसंच आता आमच्याकडे जी वंडरग्रास सुबाबळ आहे हिच्यावर आमचा फोकस आहे की त्याची जास्त करून रोपं लावायची, जास्त करून झाडं त्याची तयार करायची. समजा कधी प्रॉब्लेम आला तर गौराड्यांचा जास्तच. काही लोक असे बोललेत की ती जर झुंडमध्ये आली तर तुमच्या शॉक सिस्टमला सुद्धा घाबरत नाहीत, मग इतका त्रास आहे त्यांचा. मग असं आहे की आता समजा ह्या कंपाऊंडला केलेला शॉक सिस्टमचं सर्व, तर भविष्यात नाहीच ऐकलं तर आपली सुबाबळ तर आपल्या कामाला येईल, म्हणून हे सर्व चाललेलं आहे. तुती तर आपली आहेच, उन्हाळ्यात तुती खूप चांगल्या प्रकारे फुटते, त्यामुळे तिचाही काही त्रास नाही आहे. समजा तुती असेल उन्हाळ्यात आपल्याकडं सुबाबळ असेल आणि अशी जर आपली झाडवर्गीय असतील, आता झाडवर्गीय जास्त बघा शेळी पालनात सुद्धा झाडवर्गीय लय लागतं आणि मेंढी पालनात कमी असलं तरी चालेल, पण कसं आहे असणं ही खूप गरजेची आहे. कालाने प्रत्येकाने बदलणं खूप गरजेचं आहे, वेगळं वेगळं विचार करणं गरजेचं आहे. आपल्यासाठी काय गरजेचं आहे, हे संकट आलंय मग त्या संकटावर मात करायसाठी काहीतरी वेगळी युक्ती लावायला पाहिजे. अशाने आता आता गौरेड्यांचा आमच्याकडे त्रास व्हायला लागलाय म्हणून आता हा चरायला तर तो खाईल, पण ते झाडवर्गीय आहे त्याला कमी प्रमाणात आणि सुबाबळ तर खात नाही, त्यामुळे असे काही झाडवर्गीय पाळावर्गीय आहेत हे गवत आम्ही लावत आहोत आणि ह्याच्यावर सर्व नवीन नवीन प्रयोग चाललेले आहेत. आणि कसं आहे ना की आपण जेव्हा मेंढी पालन करो किंवा शेळी पालन करो त्यावेळेला मात्र ह्या मेंढी आणि शेळ्यांचा जो फेवरेट चारा आहे तो म्हणजे तुती आणि सुबाबलचा पाळा, हा सगळ्यात चांगला आहे. आता बघा आमची मेंढरं सोडली तर तुती आणि सुबाबळकडे पहिली येतात. पावसाळ्यात आमच्याकडे भले त्यांना पालवी फुटू नको, ते फक्त तसेच राहिलेत तरी पण उन्हाळ्यामध्ये ज्या जशी पाहिजे तशी त्यांना चांगली प्रकारे पालवी येते. कारण की कसं आहे की आमच्याकडे ऊनच नसतं त्यामुळे त्यांची पालवी येत नाही त्यांना आणि मरत सुद्धा नाही. हा एक चांगला फायदा आहे. ह्यासाठी आम्ही म्हणजे आजपर्यंत असं झालं की आम्ही फोकसच नाही केलेला सुबाबळकडे, लावले जगते फुटेल असते असते असं चाललेलं. पण आता कसं आहे माहिती आहे का, कधी पण आपला निसर्ग असू दे किंवा आपला जे आपण जिथं राहतोय तिथला आजूबाजूचा जो वातावरण आहे तो आपल्याला जाणीव तर देतोच की पुढे काय होणार आहे, तुमचं भविष्य कसं आहे, हे सर्व आपल्याला माहितीच असतं. आता जनावरांमुळे आता आम्हाला माहीत पडलंय की भविष्यात आपल्याला आत्ता नाही, आता जास्त नसला तरी पण कसं आहे की भविष्यात आपल्याला सगळ्यात जास्त त्रास होणार आहे जेव्हा ह्यांची संख्या वाढणार आहे. मग त्या वेळेसाठी आपण आत्ताच सावधगिरी बाळगली पाहिजे. कारण की कसं आहे की नंतर मग आपण जेव्हा करायला जाऊ त्यावेळेला म्हणजे तेव्हा संपलेलं असणार आहे, कारण की लगेचच्या लगेच होत नसतं काही, म्हणून पुढे त्रास होऊ नये त्याच्यासाठी आतापासूनच ही तयारी आहे. यासाठी आम्ही सुबाबळ वगैरे ही तुती वगैरे लावतोय. कारण की नंतर मग समजा आता गांडूळ खत जिथं आम्ही सर्व टाकलेलं आहे, आता जो आम्ही गांडूळ खताची बॅग लावलेली ती गांडूळ खत आम्ही एकाच ठिकाणी सर्व टाकलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मात्र काय केलेलं आहे, आता तिथे ह्यातली जी सुबाबळची खाली रोपं होत आहेत आणि कधी पण बघा जिथं सुबाबळ जर चांगल्या प्रकारे जगते तिच्या बिया खाली पडून तिथं रोपं खूप सारी तयार होतात. तसंच आमच्या इथं आता त्या सुबाबळच्या खाली खूप सारे रोपं झालेत. मग ती रोपं आम्ही तिथं नेऊन बघतोय, कारण की कसं आहे की आमच्या दरवर्षी जमिनीचा एक कस असतो, जे कस आहे तो निघून जातो, धुपून जातो, जोरात पाऊस असतो त्यामुळे. म्हणून दरवर्षी प्रत्येक टायमाला आम्हाला दरवर्षी त्यांना खत पाणी हे घालायला लागतं. मग आम्ही आता फोकस केलेला नव्हता, आता आपल्याला गरज आहे त्या गवताची, म्हणून आता बघायचं आहे की जिथे गांडूळ खत लावलेलं आहे तिथे कशा प्रकारे रोपं येतात, तिची उंची, तिला पालवी वगैरे कशा प्रकारे येते, हे सर्व एकदा बघितलं की मग मात्र ह्या गवतावरचा फोकस कमी करून आम्ही सुबाबळकडं जास्त प्रकारे लक्ष देणार आहोत. कारण की नंतर पुढं भविष्यात जेव्हा गौरेडे आम्हाला खूप सारे त्रास देतील त्यावेळेला मागं फिरण्यापेक्षा व्यवसायात कधी पण ना मागे नाही फिरायचं, त्या प्रॉब्लेमवर काहीतरी सोल्युशन काढत राहायचं आहे. म्हणूनच आता पुढे भविष्यात आपल्या मेंढी पालनात काही त्रास येऊ नये त्याच्यासाठी मग आता इथनंच सुरुवात करायची आहे की आपल्याला सुबाबळ खात नाही गौरेडे म्हणून तिच्या पाठी लागायचं आहे. आणि तुतीसुद्धा खूप चांगल्या प्रकारे येते आणि तुतीचा चारा सुद्धा खूप आवडतो. म्हणून मेंढ्या कधी पण आता आम्ही सोडलं तरी ती सुबाबळकडे येतात. आणि कधी पण कितीही पोट आता इथं पाहिजे एवढं खाल्लेलं आहे त्यांनी, पण आता जर त्यांना शेडवर नेला तुम्ही आणि जर सुबाबळचा पाळा नाही तर तुतीचा पाळा नेला, सगळ्यात पहिला ते संपवणं, कितीही पोट भरू दे त्यांचं, आवडीने तो चारा खातात. मग एक आहे की आपण जेव्हा हा व्यवसाय करतो तेव्हा त्यांची आवड निवड ही आपल्याला समजत जाते. आता ती पहिला ती खातात चारा तुतीचा पाळा आणि सुबाबळचा, म्हणून माहीत पडलंय की तुती आणि सुबाबळ त्यांचा आवडीचा चारा आहे. त्यांचाच नाही, मेंढ्यांचाच नाही तर शेळ्यांचा सुद्धा आवडीचा चारा आहे. आणि शेवरी, हादगा हे जो गवत आहे तो आमच्याकडे येतच नाही. हादगाचं कसं आहे माहिती आहे, शेवगा कसा असतो, पूर्ण झाड पोकळ असतं, तसं ते आहे. म्हणजे वरपासनं ते कुजतच येतं, पावसात इथे जगतच नाही आमच्या इथं. आम्ही हादगा पण लावून झालेला आहे, पण काय आहे ते जगतच नाही आपल्या पावसात, हे माहीत पडलंय, त्यामुळे लावत नाही. आता हे कसं आहे, सुबाबळ आणि तुती मरतच नाही, पालवी भले नको येऊ दे पण जगतं. उन्हाळा जसं पुन्हा चालू होतंय दसऱ्याच्या पुढे त्यांना चांगल्या प्रकारे पालवी येते. मग तसंच आहे. आणि आता समजा कंपाऊंड करायचं, हे एवढा मोठा ह्याला कंपाऊंड करायचा तर तारेच्या कंपाऊंडला पुढे भविष्यात वाढली तर ऐकायची नाहीत, म्हणून मग आता समजा जाळीचा करायचा तर आपल्याकडे तेवढं म्हणजे आता परिस्थिती नाही तशी की एवढा जाळीचा कंपाऊंड वगैरे करू. भविष्यात आपला जर व्यवसाय वाढला तर मात्र आपण विचार करू शकतो. पण सध्याच्या परिस्थितीत जे आपल्याला कमी पैशात होईल, जे आपल्याला म्हणजे कमी खर्चात होईल, ह्याच्यावर फोकस देणं खूप गरजेचं आहे. कारण की लगेच मी ताट झालो आणि मी पैसे ओतले आणि मी सर्व केलं तर असं व्हायला नको आहे. म्हणून सध्याच्या परिस्थितीत आम्ही कमी खर्चात काय काय होईल आणि आपला पैसा कुठे हे होईल वाचत, आणि परिस्थिती नसल्यामुळे एवढं लगेच उडी पण मारू शकत नाही. लगेच आपण स्वतःसाठी खड्डा नसतो खणायचा, त्यासाठी सावधगिरीने विचार करून सगळं करणं खूप गरजेचं आहे.